अंबरनाथ शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर खड्ड्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य पसरलं आहे. या खड्ड्यांमुळे वाहन चालकाला मोठ्या मनस्तापाला सामोरे जावं लागतंय. तर अनेक वाहन चालक खड्डे चुकवण्यासाठी गाड्या विरुद्ध दिशेने टाकत असल्याने उड्डाणपुलावर मागील काही दिवसांपासून सतत वाहतूक कोंडी देखील होते. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर आला असून त्यामुळे आता याच खड्ड्यांमधून गणपती बाप्पाचं आगमन होणार का, असा संतप्त सवाल अंबरनाथकर विचारू लागले आहेत. याच खड्ड्यांचा आढावा घेतलाय एबी फास्ट न्यूजचे संपादक निनाद करमरकर यांनी.
गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर आलेला आहे, मात्र तरीसुद्धा अंबरनाथ शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाण पुलावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. उड्डाण पुलाची एक बाजू संपूर्णपणे खड्ड्यात गेलेली आहे. हुतात्मा चौकाकडून मटका चौकाकडे जाणारी ही बाजू आहे आणि आपण पाहतोय जिथवर नजर जाईल तिथवर लांबच लांब खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमध्ये गाड्यांचा वेग मंदावतोय. खड्डे चुकवण्यासाठी अनेक गाड्या आहेत, वाहन चालक आहेत, ते विरुद्ध दिशेने गाड्या टाकण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे मटका चौकाकडनं येणारी जी ट्रॅफिक आहे ती सुद्धा या ठिकाणी मंदावते आणि त्यामुळे उड्डाण पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी अनेकदा होत असल्याचं आपण पाहू शकतोय. दिवसभरात अनेकदा अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या या उड्डाण पुलावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं आपण पाहतो आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. आपण पाहिलं तर अंबरनाथ नगरपालिकेच्या वतीनं मोठमोठे दावे केले जातात, विकासाचा अंबरनाथ पॅटर्न राबवल्याचं सांगितलं जातं. शहरातले ऐंशी टक्के रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आहेत असा दावा केला जातो. मात्र दुसरीकडे शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा जो एकमेव दुवा आहे त्या उड्डाण पुलाची ही काय अवस्था आहे आपण आपल्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहू शकतोय. काही वेळापूर्वी मी देखील या ठिकाणी जेव्हा चित्रीकरण करत होतो, चिखल जो आहे गाड्यांच्या मुळे उडणारा जो चिखल आहे उडालेला आहे. कशा पद्धतीनं या ठिकाणाहून जाणाऱ्या पादचाऱ्यांना देखील त्रास सहन करावा लागतो याचा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीनं संपूर्ण खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी नेहमीच या उड्डाण पुलावर होत असते. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्यापूर्वी खरं तर हे खड्डे बुजवणं गरजेचं होतं. मात्र अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी असतील, अधिकारी वर्ग असेल, यांच्याकडून या खड्ड्यांकडे सपशेल दुर्लक्ष केलं जात आहे. गेल्या महिनाभरापासून उड्डाण पुलावर हीच अवस्था आहे, मात्र अजून देखील हे खड्डे बुजवण्याची सद्बुद्धी अधिकारी वर्गाला आलेली नाहीये. त्यामुळे आता गणपती बाप्पाचं आगमन याच खड्ड्यांमधून होणार का असा संतप्त सवाल अंबरनाथकर विचारतायत. Ninad Karmarkar, A B Fast News, Ambernath.